सो नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे परत एकदा गावी आणि ह्यावेळी जातो आहे कारने. माझा भाऊ शिवकुमार आणि प्लस अमोलदादा प्लस अजून बरीच मंडळी आहेत. आणि आता सध्या मी ते आलो आहे माझ्या भावाच्या क्लबला, न्यूट्रिशन क्लबला. हा न्यूट्रिशन क्लब आहे. सो मित्रांनो, आता मी पितो आहे हे अफ्रेश हर्बल लाईफचं टी आहे, ही चाय आहे, ही एन्जॉय करतो आहे मस्तपैकी. आणि आता ही एन्जॉय करून झाल्यावर मला निघायचं आहे वसईवरनं गाडी आहे आमची आणि तिकडनं आम्ही निघणार, भावाची गाडी आहे, तिकडनं डायरेक्ट पनवेल, पनवेलला आमची दुसरे जे आहेत मेंबर्स ते तिकडे भेटतील. सो मित्रांनो, आता आम्ही निघालो अकडनं, हे शिवा आणि मी आता जाणार विरारला, सॉरी वसईला निघालो आम्ही आता विरारवरनं, विरार स्टेशनवरनं वसईला जाणार, वसईवरनं अमोलदाला भेटणार, तिकडनं गाडी पकडून पुढे. सो मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत याला वसईला. 10ची गाडी झाली प्रॉपरली सामान भरून. आणि हा आमचा दादा अमोल दादा. चला.
ठीक आहे, हे लाव.
तर मित्रांनो, आम्ही जेव्हा हय पोचलाव तेव्हा घोडबंदरच्या मार्गावर आमका मिळाला भयंकर ट्राफिक. जा याच्या अगोदर पण जेव्हा आम्ही गेले होते तेव्हा पण ट्रॅफिक होता आणि ह्यावेळी पण ट्रॅफिक भयंकर होता.
सो मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत अमोलदादाच्या सासरी. आता इकडे पिकअप करणार अमोलदादाच्या मुलगीला अनन्याला, आणि ती पण आता आमच्या गावी येते.
चल.
<clears throat> हो, आता आम्ही सध्या आता आम्ही आहोत घनसोलीला <clears throat> आणि मग इकडं निघालो डायरेक्ट सरळ जेवायला, नंतर कंटिन्यू टुवर्ड्स कोकण.
चल वरती जाऊ.
मी येऊ?
हा, चल.
सो आता मी फायनली निघालो अनन्याला घेऊन घनसोलीवरनं. आता लागले जबरदस्त भूक. उद्या दादा वगैरे आता कुठे गाडी थांबवतोय. आता काय काय प्लॅन आहे, कुठे थांबवणार आहेस?
थांबवतो बघू, पुढे थांबूया आपण शालीमार हॉटेल वगैरे.
ठीक आहे.
त्याला जरा दे, जरा हे होऊ दे, पूजा वगैरे होऊ दे, बघूया. ठीक आहे.
सो मित्रांनो, आपण आलो खारघरला आणि भुकेचं प्रमाण वाढत चाललं आहे आमच्या दोघांचं, स्पेशली माझा आणि अमोल दादा.
मित्रांनो, आता ही चालली पुढे आपल्या माऊली कृपा.
नाही, Prathamesh. हा हा Prathamesh त्या कल्पेशच्या नावे.
सो आता हे चाललंय पुढे मराठा लक्झरी महाडिक बंधूंची.
बोल आता कल्पेशचं बोलवायला होता.
हे आहे वैभव ट्रॅव्हल्स.
मग
दादा, कसं वाटतंय?
मस्त. ट्रॉफिकमुळे कंटाळा आला.
चालली आहे हर्षाली. मित्रांनो, आता आम्ही आला इलाव इकडे साई सहारा हॉटेलला, हायवेच्या बाजूबाजा. हे बघा, आमच्याकडे दादा, अनन्या कुठे गेला? शेवडेला चालू आहे ना? शुअर. तर हे आहे हे साई सहारा हॉटेल. येत आहे पप्पा. आणि हा इकडे आहे हायवे आपला. पाठीमागे ही आमची अनन्या. आता बस अनन्या, तुला भूक नाही?
मी जेवणार.
सो अनन्या आले ऑलरेडी जेवण. दादाला भूक खूप लागली, भयंकर लागले.
हा नाही, एक मिनिट सांगा.
याची अवस्था बघा काय नाही. इथे आले आमचे बाकीचे मेंबर. ताई
ते जे
जाणीन का, जाणीन का.
तुम्ही जेवण आलात ना? माझा लागून लवकर निघालो आणि हा बघ, उलट तुम्ही सुखी आहे. हा बघ.
काय बोलते? बोल बोल. ही आमची माई, हे मेरे मेंबर आहे तिकडे, पूजा, अंकुश, ताई, ही सगळे आमचे मेंबर आहेत. त्यांनी का त्यांचा आता हे आहे ना, खाऊन येईल ऑलरेडी घराकडनं. आमचा खाऊचा बाकी होता, आमचा खाऊन झाला. आता आम्ही निघालो डायरेक्ट साई सहारा हॉटेलवर, डायरेक्ट आता आमच्या गावात. हे यांच्यामध्ये काहीतरी थांबतलेत, थांबतालात ना? हां राजा. तर आता हे सगळे चालले ह्या गाडीन. यांची ही गाडी आहे इको आणि आम्ही चाललो ह्या गाडीन. आईस्क्रीम खाऊ घेवा व्हॅनिलाची.
मी अफ्रेश पिते.
सो आता आम्ही हायनं जेव्हा निघाला तेव्हा पण आमका ऑलरेडी खूप लेट झालो होतो, बरोच लेट झालो आमका आणि टायमिंगच्या बाहेर आमचा सकाळचा चालला होता. संध्याकाळी 7:30च्या आसपास आमचो निघायचो प्लॅन होतो. सगळं फसलो आणि पुढे जाता जाता एवढं लेट झालो की सकाळी परत ज्या टायमिंगला आमका पोचूचा होता आम्ही थंय नाही पोचलो. बट एकंदरीत ट्रॅव्हलिंगला जर बघितलं तर जबरदस्त मजा येईल आमका. खूप म्हणजे खूप भारी वाटलं, कारण का वातावरण पण एवढा थंड होता मस्तपैकी जाताना आणि अतिशय सुंदर वाटलं, कारण का बऱ्याच वर्षांनी मी कारने चालले होते.
सो मित्रांनो, आता झालं थोडं इश्यू आलो ॲक्च्युली. थोडं ड्रायव्हिंग करतो काय ना काय केलं त्याच्यात आमच्या गाडीचा झाला थोडा इश्यू, थोडा प्रॉब्लेम झाला. मी थोडंसं आवाज मारता, बघूया काय करते करतात.
तर जाताना आमका रस्त्यात भेटली लालपरी. तशो लालपरी बरेच मिळाल्यो, बट गावाक जाताना लालपरी बघायची मजा नेहमीच वेगळी असता. आपली ST खूप म्हणजे खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलाव कशेडी बोगद्याजवळ. हालाकी आधीचो घाट आणि आताचो बोगदो लय टाईम वाचता, ह्यात काहीच संशय नाही. आणि एवढा भारी वाटला आतून जाऊ. एक तर आधी माका वाटला की दोन्हीपैकी एकच टनल चालू आहे, कारण का जेव्हा मी लास्ट टाईम गेले होते तेव्हा एकच टनल चालू होतो, पण आता सुदैवान दोन्ही टनल चालू होते आणि जबरदस्त वाटला आतून जाऊ. टाईम एवढं वाचता, वेळ तुमचं एवढं वाचता ना, जबरदस्त. तर मित्रांनो, ही झाली गावची सकाळ. माका वाटता 5:30-6च्या आसपास आम्ही संगमेश्वराक पोचला होता. म्हणजे बरोच लेट झालो आमका. जो टाईम ठरलो होतो त्याच्यापेक्षा बरोच उशीर झालो आमका. ॲक्च्युली सकाळी पोचूच होतं लवकर आमच्या गावाकच, पण ताका झाला नाही, आम्ही संगमेश्वराकच होता.
मित्रांनो, आता आम्ही हय थांबलाव CNGसाठी संगमेश्वरला. CNG भरायची आहे आणि म्हणजे दुसरी जी गाडी आहे त्या गाडीला तर इथे नंबर लावला आहे. बघूया, बरीच लाईन आहे.
हे बाजूला नाही.
नाश्ता करू वृंदावन फॅमिली गार्डन रेस्टॉरंट.
हॉटेल दिसणार, बाकी कुठल्या हॉटेलच नाही मध्ये.
ताई? झोप नाही इली?
कुठे नाही, रत्नागिरीला नाही अरे रत्नागिरीला नाही.
हा? ताईक लागली आहे भूक.
हे कर, चाल.
माका आता झोप.
हे तर ना, हे चालू कर, चाल. हा.
भयंकर लेवल.
अरे गाड्या लागलेल्या आहेत. हा, अरे बाकी बाकी.
सगळ्यांका आता लागली भूक. आमची एक पार्टी गाडी म्हणजे दुसरी गाडी पाठी राहिली.
अजून एक गाडी बाकी आहे आमची.
कधी आता काय माहित. ताई आपला वाचला, ताई बसला ह्या गाडीत, पुढे पळाला.
पण घरी पण जातो.
तर बघा, हे इथे ह्या हॉटेलचं आता इथे वातावरण साईडचं मस्त हॉटेल आहे. ते साईडला तरी खूप छान आहे.
मला भूक लागली, आमची अजून एक गाडी बाकी आहे.
बसल्याकडे साईडला हायवेला लागूनच आहे ते बाजूला. या पोहे खाऊ केव्हा
आज कोणाला मला
पोहे खातायत सचिन पवार.
नाही नाही, घर दाखवायची का आज कोणाला आहे मला दाखवा. बरोबर की नाही? पोहा कोणाचा होता? पोहा कोणाला पाहिजे होता? पोहा पाहिजे कोणाला? नाही ना, पाहिजे घ्या ना.
तर मित्रांनो, ही खरी मजा आहे आपल्या मुंबई गोवा हायवेवरची. जेव्हा आपण कधी गावामध्ये एंट्री करतो आणि जर त्यात सकाळ असत तर ह्याचा वातावरण बघूक जी मजा वाटता ना, खरंच हा आनंद प्रत्येकजण घेत असता म्हणा. आणि आम्ही पण तो घेतला. लय आमका मजा आली, लय मजा आली. तर आमचो हकडे असो घोळ झालो, शिवा काय ॲक्च्युली कळलाच नाही की त्यांना गाडी घातल्यान काय. त्याका वाटला हायवे घातल्यान, म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवे, पण चुकून ब्रिजचा काम चालू असल्यामुळे तो पण कन्फ्यूज झालो आणि घुसलो साखरपा रोडला. म्हणजे त्याकडे म्हाका वाटता कोल्हापूरच्या रोडचा काम चालू आहे, डबल पदरीकरण आहे बहुतेक, आणि त्याच्यामुळे कन्फ्यूज झालो आणि त्या मार्गाला गेलो. आणि मग परत तकना फिरून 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 आम्ही हय मग येयलाव खंय ह्याच्या मार्गे. मग ह्यांना थोडे मी मार्ग काढलो पाचलचो, आणि पाचलवरून आम्ही पुढे प्लॅन केला वैभववाडीक जावचो. आणि भांबेड मार्ग आहे सगळा, या भांबेड मार्गे पुढे येयलो मग आम्ही.
स्वतः आम्ही चाललो पाचल मार्गाने वैभववाडीला.
चुकून.
काहीतरी असं घडलं ज्यामुळे आम्हाला या मार्गाला यावं लागलं, पण आम्हाला हा मार्ग आवडला. आता आम्ही या मार्गाने चाललो आहोत वैभववाडी.
ठीक आहे, पोहोचले मग तुम्ही?
Take the next left toward Pachal Road, then make a U-turn.
U-turn मारा, ते पाचल मार्गे
Pachal नसतं ते, पाचल असतं.
हा.
दे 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 सचिन मला.
ए आता. हा हा, वैभववाडीत भेटा.
छान छान गाव आहेत.
प्रदोषला घेऊन ये मग.
तो ज्यूस तिकडे.
राहू दे आता ज्यूस नको.
सो मित्रांनो, आता फायनली पोचलो आम्ही वैभववाडीला आमच्या.
चिंट्या, तू चप्पल घातलीस ना?
अपार कष्ट करून नाही घातले मी, अपार कष्ट करून.
जा ना जरा. मी तुला पाहिजे जीपे कर.
पण नाही बा, नाही खरंच नाही घातले. मग बुडच्या इशू घाय लागतील.
अरे, माझे शूज भेटत नाही म्हणून सांगते.
अपार कष्ट करून आम्ही हे केलंय.
ते जा ना चिंट्या, उतर ना.
कसं जाऊ काय बिना चप्पलाचं?
माझ्या तिला होतं तिकडनं.
न्यूट्रिशन.
दादा,
ए चिंगले.
हा.
गाणं बोल ताई, गाणं बोल.
आता गावाला आलोय ना दादा, गावाला आलोय
माझे ताई आमच्या आता छान गाणं बोलवती. ताई गाणं बोल.
वाऱ्यावर
ना,
हा.
गंध पसरला मानाचे,
तर कोरीच्या आणि खाऱ्या चालू झाल्या.
दादा.
माती माती.
मातीमध्ये दरवळणारे गाव
कोरीच्या आणि खाऱ्या चालू झाल्या. हा,
हा.
माझे.
बघ तू आता बघ.
पुढे काय?
परिचय आहे खायला मस्का पाव.
हा.
जल्लोष.
मस्का पाव तो सुद्धा तू.
आणलंय का नाही आणलंय? मस्का पाव नाही आणलं.
हो, आणा ना.
चला आता मित्रांनो,
मस्का पाव तो.
चल, होणारच नाही तो.
निघालो सांगुळवाडीला आमच्या गावाला
त्या वैभववाडीतला भेटणार असं होईल का रे?
मग
ए थांब, दुसरं ना.
घरी. हो, आता येला माझ्या घराकडे.
तुला मग अजून पण
हे माझी बॅग दे, माझी बॅग दे.
दरवाजा बंद कर.
नाही.
खेच.
बॅग कशी काढू?
हा, खोल ना डिकी खुलली.
बोल ना पाटी.
स्वतः येईल घराकडे, म्हणजे आता पोचलं नाही अजून, पोचतंय, चालतं रस्त्यात ना. आणि आता बरेच प्लॅनिंग होत, बघूया. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Okay, thank you.